शेवगाव नगर परिषद निवडणूक, राष्ट्रवादीचा विश्वास पुन्हा नाजनीन उमर शेख यांच्यावर. आगामी शेवगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने प्रभाग क्रमांक 3 मधून नाजनीन उमर शेख यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत त्यांची उमेदवार म्हणून अधिकृत घोषणा केली आहे. मागील कार्यकाळात नाजनीन उमर शेख यांनी प्रभागातील पाणी व्यवस्था, रस्ते दुरुस्ती, सांडपाणी व्यवस्थापन आणि सार्वजनिक सुविधा यासह अनेक कामे पूर्ण केली असल्याचे सांगितले जात आहे. त्यांच्या या कामगिरीचा प्रभाव मतदारांमध्ये सकारात्मक असल्याचे पक्ष पदाधिकाऱ्यांचे मत आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांना दुसऱ्यांदा संधी देत सलग प्रतिनिधित्वाची संधी देण्यात आली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नाजनीन उमर शेख यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाला न्याय देण्यासाठी आणि प्रभागाचा विकास आणखी गतिमान करण्यासाठी मी बांधील आहे. आगामी काळात अधिक दर्जेदार सुविधा, स्वच्छता आणि सार्वजनिक सेवा व्यवस्थेवर भर देणार आहे. पक्षाच्या या निर्णयामुळे प्रभाग क्रमांक 3 मध्ये निवडणूक अधिक उत्सुकतेने पाहिली जात आहे. प्रतिनिधी आयाज शेख, शेवगाव.